नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. मित्रांनो, गावरान कुकुटपालन करत असलेल्या प्रत्येक व्ह्युअर्सला माझा मनापासून पुन्हा एकदा नमस्कार. मित्रांनो, आजचा विषय फार नवखा आहे, नवीन आहे, परंतु फार महत्त्वाचा आहे. आर्थिक मंदी भरपूर वाढलेली आहे. माझ्या सर्व मित्रांना जॉबची आवश्यकता आहे. बरेच मित्र जॉबच्या शोधात आहेत आणि बऱ्याच मित्रांना एक सुखद अनुभव की त्यांना जॉब आहे, परंतु विषयच हा निवडला आहे की खरंच गावरान कुकुटपालन एखाद्याला असलेली नोकरी सोडून परवडेल का? काय नोकरीच्या बदल्यात गावरान कुकुटपालन करणे योग्य आहे का? याच विषयाचा संपूर्ण आढावा, सविस्तर आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, याची प्रत्येक गोष्ट, याची प्रत्येक बाजू, याची प्रत्येक पडताळणी आज तपासून पाहणार आहेत. सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्ही कोणत्या स्टेपवर आहात आणि त्यानंतर डिसिजन घ्या की खरंच नोकरीचा त्याग करून किंवा नोकरीचा शोध सोडून गावरान कुकुटपालन हाच एकमेव व्यवसाय तुम्हाला तारू शकतो का? यामध्ये मी कोणतंही कन्फ्युजन, संदिग्धता तुमच्या मनात ठेवणार नाही. जे माझे एक्सपिरियन्स मी कलेक्ट केलेले आहेत, ज्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे, सर्व अनुभवाचं शेअरिंग करून, सर्व एकत्रित करून फक्त तुमच्यासमोर हे प्रेझेंटेशन मांडणार आहे. त्यानंतर तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे की आपण गावरान कुकुटपालन हे नोकरीच्या ऐवजी करणं योग्य की अयोग्य. मित्रांनो, सर्व व्हिडिओ पहा आणि त्यानंतरच ठरवा की गावरान कुकुटपालन की नोकरी, या दोन्हीतलं एकच डिसिजन मात्र पक्क घ्या की हे करणं का हे करणं. डिसिजन कन्फ्युजिंग घेऊ नका की हेही आणि तेही. एका मुद्द्यावर पोहोचा आणि ठरवा. याच्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत मदतगार होणार आहे किंवा त्यातून तुम्हाला मदत मिळेल व मार्गदर्शनाचा एक उत्कृष्ट सोर्स होईल. जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं, तुम्हाला एक दिशा मिळाली तर संपूर्ण व्हिडिओ पाहून त्याला काय करा मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन घंटी प्रेस करा. कारण याच्यातील व्हिडिओ पाहणारे बरेच जण माझे शेतकरी असतील, काही शेतकऱ्यांची मुलंही असतील, काही जणांचा जस्ट जॉब गेलेला असेल, काही जण जॉबच्या शोधात असतील किंवा काही जणांना व्यवस्थित जॉब असेल. अशा सर्वांसाठी, प्रत्येक व्ह्युअरसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि आपल्या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओ गावरान कुकुटपालन करणाऱ्या, करू इच्छिणाऱ्या आणि करत असलेल्या प्रत्येकासाठी मार्गदर्शनाचा एक उत्तम सोर्स आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर हे अथवा इतर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवू शकतात. तुम्हाला जर या गावरान कुकुटपालन रायझिंग स्टार परभणी ग्रुपमध्ये जो की व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यामध्ये जर तुम्हाला ॲड व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन तुम्ही स्वतःहून त्या ग्रुपवर ॲड होऊ शकतात व आपली ट्रू अनुभव, एक्सपिरियन्स, अडचणी, समस्या आपापसात शेअर करून त्याच्यावर तुम्ही सोल्युशन काढू शकतात. फक्त वाईट कमेंट्स किंवा ज्या कमेंट्स गरजेच्या नाही आहेत त्या कमेंट्स मात्र टाळा, नाहीतर मला त्या व्यक्तीस त्या ग्रुपमधून काय करावं लागेल, लेफ्ट करावं लागेल, त्याबद्दल मला मात्र क्षमा करा. मित्रांनो, आता महत्त्वाच्या मूळ मुद्द्याकडे येऊयात. खरंच जरी नोकर जी नोकरी आहे ती सोडून व्यवसाय जो आपण गावरान कुक्कुटपालनाचा करणार आहोत तो परवडेल का?
मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला याच्या तीन कॅटेगरी सांगणार आहे. यामध्ये मी काही super class one, class two आणि क्लास वन असे जे तीन रँक आपल्या इथं महत्त्वाचे आहेत, जे की राज्यस्तरीय अथवा आपल्या केंद्रस्तरावर नोकर भरतीत आहेत, तशा व्यक्तींचा एक ग्रुप बनवेल. त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये मी अशा प्रकारच्या व्यक्तींचा ग्रुप बनेल की जे प्रायव्हेट जॉबमध्ये आहेत, त्यांची पेमेंट जवळपास दहा ते चाळीस हजारच्या दरम्यान असतील. आणि अशा व्यक्तींचाही ग्रुप राहील थर्ड ग्रुपमध्ये की ज्यांना दहा हजाराच्या खाली पेमेंट आहे, पेमेंटची रोज त्यांच्याकडे सोर्स नाही, त्यांनी काय करायला पाहिजे. अशा तिन्ही ग्रुपचा मी काय करणार इथं विश्लेषण करणार आहे. तुम्ही ज्या ग्रुपमध्ये सूट होत असाल त्या ग्रुपची माहिती तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. परंतु व्हिडिओ स्किप करू नका, कारण शेवटपर्यंत पहा, प्रत्येक ग्रुपची माहिती घ्या आणि त्यानंतर शेवटी कन्क्लुजनला ठरवा की बाबा व्यवसाय करायचा आहे अथवा नाही. तर चला मित्रांनो, आता पहिल्या ग्रुपची सुरुवात करूयात. मित्रांनो बघा, आपल्यापैकी बरेच जण हे काय असतील मित्रांनो, सुपर क्लास वन, कुणी क्लास वन तर कुणी क्लास टू या दर्जाची नोकरी करत असेल, अथवा काही जण या याच्यातून रिटायर झाले असतील. म्हणजे त्यांना असलेल्या पेमेंटचा बेस जो आहे तो पेमेंटचा बेस हा जवळपास चाळीस पन्नास हजाराच्या वर असेल. तर या आपल्या मित्रांनी व्ह्युअर्सनी व्यवसाय करावा अथवा नाही? तर माझं मत आहे मित्रांनो, व्यवसाय करावा का नाही? व्यवसाय नक्कीच करावा, परंतु नोकरीच्या बदल्यात नाही. या माझ्या मित्रांनी नोकरीचा त्याग बिलकुल करू नये मित्रांनो, कारण की तुमची जी मंथली येणारी पेमेंट आहे या पेमेंटची शाश्वती जरी इथं असली तरी तितक्या आरामशीर पद्धतीने कोणताही व्यवसाय होत नसतो. त्याच्यासाठी डेडिकेशन, स्ट्रगल हे शंभर टक्के लागते. म्हणून तुम्ही नोकरी नका सोडू, परंतु तुम्ही नोकरी देणारे बना. मग कसं, तुम्हाला एक एक्झाम्पल समजून सांगतो मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्ही आज चाळीस पन्नास हजाराच्या वर पजा पगार उचलतात, म्हणजे तुम्ही super class one, class two या दर्जाची नोकरी करत आहात, म्हणजे तुमच्याकडे व्यवस्थितपणे पैशाचा आधार आहे. विचार करा मित्रांनो, जर तुमच्याकडे पैशाचा व्यवस्थित आधार आहे, जे माझे क्लास वन ऑफिसर पन्नास हजार चाळीस हजारच्या वरी कमावणार आहेत त्यांच्यासाठी, तर मित्रांनो एक गोष्टीचा तुम्ही खरंच विचार करा की जर तुम्ही व्यवसायात न उतरता आणि व्यवसाय केला तर किती चांगलं. मग असं कसं करायचं? हे करत असताना कसं करावं लागेल मित्रांनो, की तुम्ही काय करायला हवं, एक माझं मत, एक माझं ट्रू मत की तुम्ही काय करायला पाहिजे, जर तुम्ही स्वतःहून हजार हजार पक्ष्यांचे प्लांट केले, जर हजार हजार पक्ष्यांचे गावरान तुम्ही प्लांट केले, तुमच्या उपलब्ध असलेल्या शेतामध्ये तुम्ही शेड मारून जर बंदिस्त कुक्कुटपालनाच्या आधारे जरी गावरान कोंबडीचे हजार हजारचे प्लांट केले तर बघा कसं होईल. पब्लिक पार्टनरशिप प्रोग्राम, याला आपण पी थ्री नाव दिलं तरी चालते. ह्याच्यात काय करायचं आपण की तुम्ही कुठेही याच्यात सहयोगी व्हायचं नाही, तुम्ही फक्त पंधरा दिवसाला महिन्याला एक चक्कर मारायची. त्याच्यामध्ये तुम्ही हजार हजारचे जर दहा हजार प्लांट, दहा हजार कोंबड्याचे प्लांट म्हणजे हजारचे दहा युनिट तयार केले म्हणजे दहा हजार पक्षी सांभाळले, तर यातून होईल काय बघा मित्रांनो, हा एक हजार पक्ष्यांचा प्लांट सांभाळण्यासाठी आपल्याला अंदाजे जवळपास पाच ते सहा जणचा एक ग्रुप लागतो. त्यामध्ये मार्केटिंगचा एक व्यक्ती लागेल, इन्क्युबेटरचं व्यवस्थापन करणारा एक व्यक्ती लागेल, अंडे कलेक्ट करण्यासाठी व्यक्ती लागतील आणि स्वच्छतेसाठी व्यक्ती लागतील. मग हे सगळं मॅनेजमेंट करण्यासाठी आपल्याला सहा व्यक्तींची गरज पडेल मित्रांनो. या सहा व्यक्तींच्या गरजेबरोबरच मित्रांनो जर तुम्ही एकूण दहा युनिटची इथं निर्मिती केली तर याच्यातून सहा गुणिले दहा साठ, पण त्याच्यातून इतके युनिट एकत्र केल्यामुळे जवळपास दहा मनुष्यबळ इथून कमी होईल. म्हणजे जवळपास पन्नास जणांना ॲट ए टाइम तुम्ही नोकरी देऊ शकतात मित्रांनो. स्वतः तुम्हाला तर त्यातून नफा होणारच, परंतु एक विचार करा की तुम्ही पन्नास जणांना नोकरी देणारे बनाल. आजच्या कंडिशनला बघा मित्रांनो, आज तुमची परिस्थिती व्यवस्थित आहे, तुम्ही छान प्रकारे कमवता, बरोबर आहे, पण या समाजाचे तुम्ही मी काहीतरी देणं लागतो. या उद्देशानं जर तुम्ही हे प्लॅन चालू केले गावरान कुक्कुटपालनाचे जवळपास एक पाच दहा तुमची जी कॅपॅसिटी त्यानुसार त्या ठिकाणी जर तुम्ही विश्वासाचे पन्नास व्यक्तीला रोजगार दिला तर मित्रांनो पन्नास गुणिले पाच अडीचशे फॅमिलीचा उदरनिर्वाह तुमच्या आजच्या कोरोनाच्या आर्थिक महामंदीत होईल. म्हणजे किती मोठं काम तुमच्याच्याने घडेल. एकतर गावरान कुक्कुटपालनात तुमचा असलेला इंटरेस्ट यातून जोपासला जाईल, त्यातून तुम्हाला कमाईसुद्धा होईल आणि त्यातून जे सर्वात मोठं समाधान की मी कुणाच्या तरी कामाला आलो हे सर्वात मोठं समाधान त्यातून मिळेल, जे की आज मला मिळते मित्रांनो. कारण मी तुम्हाला जेव्हा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करतो, व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहित करतो, तर प्रत्येक माहिती मनापासून आणि तळमळीची देतो की ज्यामुळं आज माझा न कमावता व्यक्ती त्या उद्योगात गुंतावा, न गुंतलेल्या व्यक्तीनं जर कामात गुंतला तर प्रत्येक घर हे योग्य प्रमाणात चालते. त्यामुळं मित्रांनो क्लास वनच्या सर्व मित्रांना माझी हीच विनंती आहे की मित्रांनो तुम्ही स्वतःसाठी नाही तर कमीत कमी या समाजाचे देणं लागतं म्हणून प्रोजेक्टची स्थापना करा आणि पन्नास साठ जणांना नोकरी द्या, परंतु स्वतः नोकरी सोडून डायरेक्टली व्यवसायात उतरू नका. आता वळूयात मित्रांनो दुसऱ्या ग्रुपकडे, कॅटेगरी टू. हे क्लास थ्री क्लास फोरचे नोकरदार वर्ग असू शकते. याच्यामध्ये जिद्द असती, उमेद असती आणि यांना वेळसुद्धा त्या प्रमाणात मिळतो असं आपण गृहीत धरू. वेळ मिळाल्यानंतर या व्यक्तींना जर गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि यांना जॉब सोडायचा असेल तर तुम्ही मला मत विचारताल, सर जॉब सोडून करू का? मी इथंही तेच उत्तर देईल, बिलकुल नाही. जॉबचा त्याग इथं बिलकुल करू नका, कारण मी कन्फ्युजिंग उत्तर तुम्हाला इथं देणार नाही. एक ठाम माझं मत की तुम्ही जॉब सोडायचा नाही. दहा हजारापासून जर तुम्हाला चाळीस हजार पेमेंट असेल तर जॉब सोडायचा नाही. मग बिझनेस कसा करायचा सर? बिझनेस शंभर टक्के करा ना मित्रांनो, बिझनेस करायचा. बिझनेस जसा क्लास वनच्या आपल्या मित्राने बिझनेस हे पब्लिक पार्टनरशिप प्रोग्रामतर्फे केला, तर तुमच्यासाठी नवीन शब्द सांगतो की साईड बिझनेस म्हणून करा.
तुम्ही बिझनेस करा, पण बिझनेस म्हणून नाही, तुम्ही साईड बिझनेस म्हणून करा. तुमचा तीन चार तासाचा जो वेळ आहे, सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास तुम्ही तिथं द्या. तुम्ही हजार हजारचे युनिट स्थापन करू शकत नसाल तर तुम्ही पाच पाचशेचे तीन चार युनिट स्थापन करा. तुम्ही नसाल पन्नास जणांना रोजगार देऊ शकत तर तुम्ही पाच ते सात जणांना तरी रोजगार द्या. नाही त्यांना देणं झालं तर कमीत कमी घरी तरी रोजगार निर्मिती करा, ज्या रोजगार निर्मितीमुळे तुमच्यासोबत तुमच्या घरी अथवा तुमच्या कॉलनीत अथवा तुमच्या खेड्यातल्या आसपास दोन ते चार जणांना तरी जॉब मिळेल. त्यासोबत तुमचा इंटरेस्ट पण जोपासला जाईल आणि त्यासोबत तुम्हाला मिळणारी इन्कम सुद्धा मिळेल. पण एक लक्षात घ्या, ज्या वेळेस तुम्ही इन्कम स्वतः कमवता व त्याबरोबरच इतरांच्या कुटुंबांना जेव्हा हातभार लागतो त्याचा इतका आनंद कुठेही नाही. म्हणून तुम्ही बी या बिझनेसची निवड करत असताना प्रोफेशनली बिझनेस म्हणून नाही जरी निवडला तरी एक साईड बिझनेस म्हणून निवडा, परंतु नोकरीचा त्याग न करता. तुम्ही कृपया, तुम्हाला विनंती, तुम्ही दहा ते चाळीस हजारात जर पेमेंट असेल तर नोकरी सोडू नका. आता सर्वात महत्त्वाची बॅच आहे नंबर तीनची. किती बॅच आहे? दहा हजाराच्या खाली पगार असणारी अथवा पगारच नसणारी अथवा रोज काम मिळते मिळत नाही अशा प्रकारची, जे की संघटित असंघटित ऑर्गनाइज अँड नॉन ऑर्गनाइज सेक्टरमधले, जसे की कोणी लेबर असेल, कोणी मिस्त्री असेल, कोणी वस्ताद असेल, कोणी शेतीत काम करणारा असेल, कोणी मिक्सर भांडे दुरुस्त करणारे, कोणी कपड्याच्या दुकानावर असेल, कोणी किराणा दुकानावर असेल, कोणाला छोटंसं किराणा दुकान असेल, या व्यक्तींचं काय काय यांनी रोजगार म्हणून याचा वापर करावा? मित्रांनो, ह्याच सगळ्यात मोठ्या ह्याच व्यक्ती ज्या आहेत, ही जी कॅटेगरी आहे, ह्यांचाच सगळ्यात मोठा रोजगार या कोरोनासारख्या महामारीनं काय केलेला आहे, घेतलेला आहे. मग जर रोजगार असेल हा तर प्रश्न उद्भवतच नाही. दहा हजाराच्या खाली ज्याला पेमेंट आहे पाच सात हजार, तो व्यक्ती माझ्या तरी मते कोणत्याही सरकारी नोकरीवर नसणार. मग मित्रांनो, तुम्ही हमखासपणे सोडून द्या. तुम्हाला डायरेक्टच सांगतो, तुम्ही शंभर टक्के याच्यातून काय करा, प्रोफेशन म्हणून शंभर टक्के याला निवडा. फक्त एकच अट आहे. मग काय अट आहे? जर तुम्हाला यायचंय ना तर ताकद तुमची पाहिजे. तुम्हाला व्यवसाय करायचा आहे ना, हा करा, हरकत नाही. प्रोफेशन तुमच्या डेडिकेशन आहे का? तुम्ही शंभर टक्के वेळ देऊ शकता का? नाही तर आला व्हॉट्सअपवर मेसेज की गेले तिकडे, आला मित्राचा फोन की गेले पिचला, असं नाही करायचं. तुमच्यात जर ताकद असेल, तुम्ही जर ट्रू बिझनेसमॅन बनण्याची इच्छा असेल, अनिल अंबानी जे वडील होते मुकेश अंबानी, अनिल अंबानी, धीरूभाई अंबानी यांच्याकडे काहीच नव्हतं, त्यांच्यासारखं बनण्याची इच्छा असेल तर एक डेडिकेशन पाहिजे. चार लोक बोलतील काय करायला, कोंबडी सांभाळायला, त्यांना उत्तर न देता स्वतःच्या कामानं उत्तर देण्याची ताकद असेल तर त्याच दिवशी या व्यवसायात उतरायची, एवढीच अट. मग व्यवसाय करत असताना तुम्ही कसं करायचं, तुम्ही पाच सात हजाराची नोकरीचा बिलकुल सोडून द्या. कोंबडीचा व्यवसाय करत असताना दहा कोंबड्यापासून सुरुवात करा.
दहा कोंबड्याला चार महिने सांभाळा मित्रांनो, दीडशे ते दोनशे कोंबड्याचा प्लांट होते. लसीकरणाचं योग्य फॉलो करा, डाएट योग्य फॉलो करा. या दोन्ही गोष्टीचा अवलंब केला तर तुमची कोंबडी मरणारच नाही. मेली नाही कोंबडी तर विचार करा तुम्ही, दोनशे कोंबड्यापासून शंभरच अंडी मिळू द्या तुम्हाला, दहाच रुपये भाव मिळू द्या, हजार रुपये रोज कमवता, तीस हजार महिना, त्याच्यातही अर्धेच धरा पंधरा हजार महिना. पण मालक स्वतः तुम्ही आहेत ना, नोकर तर नाहीत ना कोणाचे. हा, आज तुम्ही कपड्याच्या दुकानावर गेले तुम्हाला शंभर घड्या घालावं लागतात, तवा कुठं संध्याकाळी दोन अडीचशे रुपये रोज मिळतो. किराणा दुकानावर गेल्या चाळीस थैल्या उचलल्यानंतर कुठंतरी महिन्याच्या काठी तुम्हाला पाच ते आठ हजार रुपये मिळतात. आज तुम्ही भाजीपाल्याचा गाडा काढला तर तुम्हाला दिवसभर फिरावं लागतंय. आज मिस्त्री काम केलं तर शंभर टोपले उचलावं लागते, तेव्हा कुठं सगळ्या अंगाचे बोटं बोटं फुटल्यानंतर तुम्हाला मिळणारे पेमेंट तीनशे मिळते. मग त्याच्या जर तुलना केली तर माझा हा गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय शंभर टक्के सक्सेसफुल आहे. हां, तुमचं जर मत असेल की तुमच्या घरी करणारे दोघं तिघं आहेत, आई वडील अथवा तुमची मिसेस, मग नका सोड, तो पण जॉब नका सोड, त्यांना करून द्या, स्वतःचं लक्ष राहू द्या. या दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं तरी तुम्हाला मिळणारे यश शंभर टक्के मिळते. तुमचा दहा कोंबड्याचा अवघ्या चार महिन्यामध्ये दोनशे पर्यंत जाते आणि तुम्ही तिकडचे पेमेंट सोबतही इकडचं पेमेंट कमवू शकता. पण एक गॅरंटी सांगतो, तुम्ही कपड्यात दुकानावर काम करा, तुम्ही भाजीपाल्याचा गाडा करा, तुम्ही लेबर मिस्त्रीचं काम करा, कोणतंही काम करा, त्याच्यापेक्षा माझी गावरान कोंबडी तुम्हाला नफा तुमच्या कामापेक्षा दुप्पट देणार. फक्त एवढीच अट आहे की जिद्द चिकाटी ठेवा, अंडे घरी जास्त खाऊ नका, पाहुणे आले की कोंबडे कापू नका, व्यवस्थितपणे प्रोफेशन म्हणून प्रोफेशन म्हणा. एक अंड विकत जरी घेतलं तर त्याचे दहा रुपये तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये तिथं टाकून द्या डब्यामध्ये अथवा तुमच्या गल्यामध्ये, तर तुमचा नफा होईल तिथं मित्रांनो. कारण हे एक प्रोफेशन म्हणून तुम्ही निवडलं तर. म्हणून मी आज तुम्हाला सरते शेवटी तिन्ही कॅटेगरीचा विचार करत हे सांगतो की मोठ्या कॅटेगरीवाले माझे पन्नास हजाराच्या वरच्यांनी कृपया व्यवसाय चालू करा, पण स्वतःसाठी नाही. तुम्हाला तीसच टक्के नफा येऊ द्या, पण सत्तर टक्के समाजकारण म्हणून सगळ्यांसाठी तुम्ही काय करा, हे फार्म बनवा आणि रोजगार रोजगार निर्मिती करा, ज्यामुळे तुमचा या मातीला, महाराष्ट्राला व या देशाला हातभार लागेल. कॅटेगरी दोन वाल्यांना साईड बिझनेस म्हणून कमीत कमी दोन ते तीन जणांना तरी रोजगार द्या, ज्यामुळे आसपासच्या एरियामध्ये रोजगार निर्मिती होऊन त्यांचं पुण्य अथवा त्यांचे कुटुंब नीट चालतील. आणि लास्टच्या यांनी काय करा, कमीत कमी आपल्या घरगुती लोकांना व्यवसाय म्हणून निर्माण करा. आणि चार आणि पाच हजारावर तुम्हाला जर दहा बारा तास कोणी घासून घेत असेल तर सोडून द्या तो जॉब आणि स्वतः तुम्ही काय करा, व्यवसायात उतरा. शंभर टक्के तुम्हाला पंधरा वीस तीस चाळीस अंत नाही इथं, इथं अंत नाही. गावरान कोंबडीची मागणी चांद्यापासून, बांद्यापासून, खानदेशापासून विदर्भापर्यंत, भारताच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत आहे. त्याच्यामुळे या व्यवसायाला कुठं मरण नाही, बाजारपेठेला मरण नाही. कष्ट तर कुठंच करावं लागतील, लोकांपेक्षा कष्ट करण्यापेक्षा घरी कष्ट करा स्वतःसाठी. तर हा मित्रांनो संपूर्ण विश्लेषण होतं, एक मार्गदर्शन होतं ना, हा एक छोटासा प्रयत्न होता की कुठंतरी आज या रोजगाराच्या शोधात असलेल्या किंवा रोजगार सोडावा का नाही या प्रश्नात असलेल्या संदिग्ध मनाच्या सर्व व्ह्युअरसाठी हा व्हिडिओ बनवला होता. मी आशा करतो की सर्वांच्या मनातील आज प्रश्न हा इथं मिटला असेल की खरंच नोकरी सोडून व्यवसाय करावा अथवा नाही.
मित्रांनो, असेच व्हिडिओ पहा, पण व्यवसाय सुरू करत असताना डायरेक्टली शंभर कोंबड्या आणून व्यवसाय मात्र मित्रांनो दहा हजारच्या खाली पेमेंट असणाऱ्या व्यक्तीने सुरू करू नका. प्रथम आपल्या प्रत्येक दिलेल्या व्हिडिओचा लसीकरण, खाद्य, शेड यांचा अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतरच तुम्ही हे करा, कारण अर्ध्या मनानं अर्धवट ज्ञानानं केलेला बिझनेस कधीही सक्सेसफुल राहत नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्वांच्या शंका दुरुस्त झाल्या असतील. आतापर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा मनापासून आवडला आणि समोरचे व्हिडिओ तुम्ही आलेले पाहत जा. सर्व व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.